काय करायला लागली माधवी? काय आहे विषय?
एक गप्पा आहे आता, 17 वेळा असते काय?
नाही नाही, सांग ना काय विषय? हा.
काय नाही.
मग हे काय आणलंय?
फराळी.
कशाला?
मला खायला.
सांग ना, खरं सांग ना, काय आहे?
काय काय सांगते की मग मला खायला आणले मग.
सांग ना, खरं सांग ना.
विकायला आणल्या. माहित नाही का तुम्हाला?
कशाला? आणि हे हरळी कोण घेणार आहे? कशासाठी पण?
उद्या गणपती नाहीत का बसणार?
हा, मग गणपतीला काय हरळी असते का?
हा, मग काय असते?
हा का, मग कितीला गड्डी जाते ही?
10ला गेली तरी बाद झाली. तर ते गड्ड्यासारखं पुढं पाय दुखायला माझं.
हा. किती गड्डा काढल्या सगळ्या?
पाडू नको, नीट ठेव की जरा. नीट ठेव.
किती गड्डा काढल्या सगळ्या?
70 आहे ते.
कुठे?
हे काय इकडे दिशी नाहीत का?
हा, खरंच की भरपूर काढले बाबा. मग काय हाय, उद्या पैसाच पैसा आहे बाबा, कमावते बाबा. काय खरं नाही बाबा.
आणि 30 गड्ड्या काढल्या तर मग 100 गड्डे होते.
हा.
आणि 30 गड्ड्या काढल्या की 100 गड्डे होते आहे.
मग काढणार आहे का नाही?
तुम्ही येणार का पाट?
नाही रे, मला नाही जमत.
तिकडनं काढून आणलं असतं तिथं निघत्याला.
मला नाही जमत रे बाबा. हा.
तुम्ही दरवर्षी तसं म्हणता, पैसे आल्यावर लय म्हणता आणि काढाय पाहिजे होती की.
<laughs> हा, मग
हो.
आता काय?
काय गेल्या वर्षी बी तसंच म्हणले तुम्ही आणि 70 घेऊन गड्डी घेऊन गेले, 3000 रुपये घेऊन आले, म्हणले आणि काढाय पाहिजे होती माधवी गड्ड्या.
पण गेल्या वर्षी बाजार होता, ह्या वेळेस
मग ह्या वर्षी बी बाजार आहे.
कोण म्हणलं बाजार आहे तेव्हा? कोण म्हणलं बाजार आहे तुला? मग जा की तुझं तू एक आणि तुझं तू तुला तुला पैसे घे मग. हा, काय?
मला नाही जमत.
अरे जायचं तिथं डोक्यावर घेऊन. काय डोक्यावर घेऊन जा पोत, तुला बांधून देतो आणि इक तिथं पुण्यात. पुण्यातच विकायचं ना?
मला नाही माहित कुठं ऐकते ती.
पुण्यातच विकतात ना.
हे दरवर्षी तुम्ही घेऊन जाता की मला काय माहित कुठं ऐकते ती.
पुण्यात मार्केट यार्डला जायचं.
हा, मग जावा.
मी नाही जाणार बाबा.
मला नाही जाणार तर शांत बसा मग.
मग तुला काय होतंय जायला?
मला नाही जायचं, मला नाही आवडत.
जा गाडीने जायचं. मग फक्त हरळीच काढा येते का? मग ती विकायचं कोण?
तुम्ही कशाला?
मी नाही जाणार.
हो, तिथं लय भारी हरळी होती बघ, कसली हिरवी हिरवी छोटी छोटी.
<laughs>
आहे का नाही? मी हाताने काढले हो, फोड आलाय मला बघ, दिसते कसला मोठा.
गणपतीची तयारी सगळी हा.
फोड आलाय, गणपतीची तयारी हो का.
पैसे येतील की.
पैसे आले तरी तर कष्ट करायला लागते, फुकट नाही येत.
हा मग.
वाना वाना हिंडायला लागते तेव्हा गावते ते.
वाना वाना हिंडायचं, मग पैसे तर तसं येतील की मग. हा, पैसे घेऊन येऊ द्या मला. किती देणार त्यातलं पैसे?
तुम्हाला एक रुपया नाही मग.
का?
तुम्ही नाही का जात म्हणलं, कशाला द्यायचं तुम्हाला?
मला नाही जमत बाबा जायला, तरी बी पैसे द्यायचे मला. काय काय
लय छान.
पैसे द्यायचं थोडंफार तरी. काय झालं, रडायला लागली काय?
कंटाळा आलाय दादा, एवढं उचलून ठेव रे बाळा. त्याच्यावर ना ते कपाटामध्ये एक जुनी साडी आहे का बघ.
कशाला?
आणून हातात त्याच्यावर. तस नको पाणी होतो आता, पिवळी पडते.
लय लय काम केलं बाबा. ए ए ए ए ए ए पैसे देणार ना?
बाळा. नाही. ए नको पाणी होतं बबड्या तसं आता. पिवळी पडते मी.